कुंभार बांधवांना बचतीची सवय लागावी आणि अडचणीच्या वेळी अर्थसहाय्य उपलब्ध व्हावं यासाठीच कुमावत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून काम सुरू आहे. समाजातील गुणीजनांना प्रोत्साहन दिलं जातं. यावर्षी समाजातील गुणवंतांचा आणि 10वी 12वीच्या परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कोल्हापुरातील गंगावेश रोडवर 1943 साली कुमावत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची उभारणी झाली. पै पै जमा करून संसाराचा गाडा हाकणाऱ्या कुंभार समाजाला या संस्थेनं आधार दिलाय. जिल्ह्यातील कुंभार कारागिरांना संस्थेनं आर्थिक बळ दिलंय. समाजातील शेकडो कुटुंबियांचा आर्थिक स्तर उंचावण्यात या संस्थेचं मोठं योगदान आहे. विविध क्षेत्रात गौरवास्पद कामगिरी करणाऱ्या आणि शैक्षणिक क्षेत्रात गुणवत्ता सिद्ध करणाऱ्या विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात येतो. संस्थेचे अध्यक्ष विलास कुंभार, उपाध्यक्ष शहाजी कुंभार, ज्येष्ठ संचालक मारुतराव कातवरे, सतीश कुंभार बाजणीकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सिद्धी कुंभार, गौरी कुंभार, वेदांत कुंभार, मधु भोगावकर, श्रद्धा कुंभार, ओम कुंभार यांना रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. यावेळी मारुती कुंभार, सुभाष कुंभार, नितीन ब्रह्मपुरे, दीपराज माजगावकर, शोभा माजगावकर, मीनाक्षी कुंभार, सागर वडणगेकर यांच्यासह मान्यवर आणि समाजबांधव उपस्थित होते.